नमस्कार मंडळी, तर आज आपण औषधी गुणधर्म असलेल्या आवळ्याचा मस्त असा एक चटपटीत पदार्थ बनवतोय. आवळा हा आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. आवळा खाल्ल्याने रक्तातील साखर नियंत्रणात राहते, त्यामुळे मधुमेहांच्या रुग्णांनी तर आवळ्याचे सेवन जरूर करावे. असे एक ना अनेक फायदे आहेत आवळा खाल्ल्याचे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी नऊ ते दहा रसरशीत ताजे असे आवळे घेतलेले आहेत. आता वजनी म्हणाल ते साधारण अडीचशे ग्रॅम आवळे मी इथं घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर हे आवळे आपल्याला स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घ्यायचे आहेत. तर आपले हे आवळे स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून झालेले आहेत. आपण आता हे वाफवून घेऊया. आवळे वाफवण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. त्यानंतर कढईवरती आपल्याला अशा पद्धतीची चाळण ठेवून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला आवळे घालायचे आहेत. आवळे आपले चाळणीमध्ये ठेवून झाले की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला आवळे पंधरा मिनिटं छान असे वाफवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिटं झालेली आहेत. पंधरा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या आवळ्याचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला सुरीचं टोक घालून बघायचंय. हे बघा, अगदी आरामात सुरीचं टोक यामध्ये जात आहे, म्हणजे आपले आवळे चांगले वाफवून झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि हे आवळे पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपले आवळे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता यामधले आपल्याला बिया काढून टाकायच्या. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला यामधल्या बिया काढायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या आवळ्यांमधल्या बिया काढून झालेल्या आहेत. हे बघा, आता हे आवळे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि जाडसर असे फिरवून घेऊया. त्यासाठी इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे आवळे आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत.
त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सर आपल्याला सलग फिरवायचा नाहीये, तर चालू बंद चालू बंद करत करत याला जाडसर असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे आवळे मस्त असे फिरून झालेले आहेत. हे बघा, इतके जाडसर मी फिरवून घेतलेले आहेत. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आवळे आपले एका भांड्यामध्ये काढून झाले की यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर आपण अडीचशे ग्रॅम आवळे घेतले होते, त्यासाठी आपल्याला अडीचशे ग्रॅम गूळ यामध्ये घालायचा आहे. तर इथे गूळ मी बारीक असा चिरून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर हा गूळ आपल्याला आवळ्यांमध्ये चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा गूळ आवळ्यांमध्ये चांगला मिक्स करून झालेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनिटं चांगलं मुरू द्यायचं आहे. आपले आवळे आणि गूळ छान असे मुरत आहेत तोपर्यंत इथे मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दहा ते बारा लवंगा घालायच्या आहेत. त्यानंतर दहा ते बारा काळ्या मिऱ्या यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर तीन दालचिनीचे तुकडे यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर चार ते पाच वेलच्या यामध्ये घालायच्या आणि दीड चमचा सुंठ पावडर यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरवून झालेलं आहे. आपण आता हे चाळून घेऊया, म्हणजे यामध्ये काही मोठे तुकडे राहिले असतील ना तर ते बाजूला निघतील. त्यासाठी इथे मी गाळणी घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला फिरवलेलं साहित्य घालायचं आहे आणि छान असं चाळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मसाला मस्त असा चाळून झालेला आहे आणि हे मोठे कण राहिलेले आहेत हे आपल्याला फेकायचे नाहीये, ते याचा वापर चहा बनवण्यासाठी केला तरी सुद्धा चालेल. आता हा चाळलेला मसाला आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचा आहे. इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपला हा गूळ आणि आवळा छान असा मुरलेला आहे. हे बघा, आता हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ आणि आवळ्याचं मिश्रण घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला हा गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे. त्याला छान असं मिक्स करत राहायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं पातळ झालंय. हे बघा, आता यामध्ये आपल्याला तयार केलेला मसाला घालायचा आहे. हा मसाला चांगला मिक्स करून घेऊया. मसाला आपला चांगला मिक्स करून झाला की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर पाव चमचा साधं मीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा काळं मीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की याला चार ते पाच मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. तर इथे चार ते पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपलं हे मिश्रण शिजून छान असं घट्ट झालेलं आहे. हे बघा, तर आपली ही औषधी गुणधर्म असलेली आवळ्याची चटपटीत चटणी बनवून तयार झालेली आहे. ही तुम्ही चपातीसोबत किंवा जेवणासोबत खाल्ली ना तरी सुद्धा खूप छान लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही चटणी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.